देवदेव श्री सर्वज्ञ Dasopantswami Maharaj की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया. आता तया स्वजना स्वगुणा आईके कृष्णा, मारुनी आम्हा गोत्रघ्ना कवण सुख. अर्जुन म्हणतो, आता ते सगळे स्वजन, त्या स्वजनांना म्हणजेच त्या माझ्या स्वगुणांना, जे रूपक त्यांनी बसवलंय, दुर्योधन हा अहंकार आहे आणि इतर सगळे विकार, अहंकारादी भावंड आणि दुर्योधनादी भावंड, असं अगदी चपखल रूपक दासोपंतांनी बसवले. आणि अर्जुन पुढे वर्णन करायला लागला. आता तया स्वजना, माझ्या त्या सगळ्या स्वजनांना म्हणजेच स्वगुणा आईके कृष्णा, मारुनी आम्हा गोत्रघ्ना कवण सुख. त्या सगळ्या गोत्राचं, गोत्रकुळाचं हनन करणाऱ्या, नाश करणाऱ्या आम्हा सगळ्यांना काय सुख मिळणार आहे? आता इथून पुढे पारमार्थिक रूपकाला सुरुवात होते, त्याच्या स्पष्टीकरणाला. झाडिता आंगीचा रजोगुण, झाडिता आंगीचा रजोगुण, आणि तयाची ऐसा तमोगुण, अत्यंतु असे सत्वगुण तरीची बरे. अंगामध्ये कोणते त्रिगुण आहेत? कुठल्याही देहामध्ये किंवा त्रिपुटींनी सगळं जग भरलेलं आहे. आपण असं म्हणतो की निर्मिती प्रत्येक गोष्टीची, वस्तूची, सजीवाची ही त्रिपुटींनी आहे. तीन गुणांनी तो भरलेला आहे. आणि अर्जुन वर्णन करतो, झाडिता अंगीचा रजोगुण आणि तयाचे ऐसा तमोगुणू, अत्यंत असे सत्वगुणू तरीची बरे. अंगामधले हे त्रिगुण जर झाडले आणि बघितले तर अर्जुन असं म्हणतो, अंगातला रजोगुण झाडला, तसाच तमोगुण झाडला, पण जर त्यामध्ये अत्यंत असे सत्वगुण तरीची बरे. आणि हे तीन गुण झाडल्यानंतर जर सत्वगुण जर अधिक असेल तर काहीतरी माणसाचं खरंय. आणि हे रूपक समजावून सांगत असताना मग एकेका गुणांवरती दासोपंत अर्जुनाच्या तोंडून ही पारमार्थिक चर्चा घडवून आणतायत. आणि या तीन गुणांचं वर्णन केल्यानंतर, सत्वगुणाचं महत्व सांगितल्यानंतर पुढे दासोपंत वर्णन करतात, ना तरी कष्ट बहुसाल न चले योगाभ्यासाचे बल, अत्यंत मन चंचळ न सोडी विषय संगा. आता खरं म्हणजे सत्वगुण अधिक असेल तर बरं, पण जर तसं नसेल तर काय? आणि दासोपंत वर्णन करतात, कसं आहे की कितीही कष्ट करा, मग ते कष्ट कोणत्याही अंगानं असू दे, ते ज्ञानमार्गानं असू देत, ते कर्ममार्गानं असू देत, ना तरी कष्ट बहुसाल नचले योगाभ्यासाचे बळ. योगाभ्यास कितीही केला तरी जर तमोगुण हा अधिक प्रमाणात असेल, रजोगुणही सत्वगुणापेक्षा अधिक प्रमाणात असेल, तर या सगळ्या प्रयोगाचा, कष्टांचा काही उपयोग नाही. कारण अत्यंत मन चंचळ न सोडी विषय संगा. मन इतकं चंचल आहे की ते विषय संगाला सोडत नाही जेव्हा रज आणि तम यांचं प्राबल्य असतं. मग तुम्ही योग करा, ज्ञान मिळवा, भक्ती करा, कर्मकांड करा, पण कर्मकांड करणाऱ्या माणसापाशी तमोगुण राहत नाही असं शक्य आहे का? किंवा असं असतंच असं नाही. ज्ञान मिळवलं पण अहंकार ज्ञानाचा येऊ शकतो. म्हणजे हेच सांगायचंय की कर्मकांड करणाऱ्यालाही अहंकार सोडायचा आहे, तमोगुण सोडायचा आहे. मी केलं, मी करतो, किंवा अति रजोगुणाचाही प्राबल्य कारणीभूत ठरतं. आणि म्हणून योग मार्गाने जा, ज्ञान मार्गाने जा, कर्म मार्गाने जा, या दोन गुणांचं प्राबल्य मनाचा विषय संग दूर करीत नाही. मन तिथेच चिटकतं. ज्ञानाचा अहंकार असतो, कर्माचा अहंकार असतो, योगाचाही अहंकार असतो. नव्हे त्यातून अनेकदा क्रोध निर्माण होतो.
कर्मकांड करणाऱ्या लोकांच्या बाबतीत अनुभव येतो की खूप क्रोधी असतात ते लोक, संतापी असतात, शीघ्रकोपी असतात. त्यांच्या मनासारखं कर्मकांड करताना काही झालं नाही तर ते संतापतात. पण हे संतापणं याचाच अर्थ तमोगुणाचा प्रभाव आहे. मग त्या सगळ्या कर्मकांडाचा उपयोग काय? हे करायचं कशासाठी? तर वृत्तीच्या निवृत्तीसाठी. जर प्रवृत्तीच अधिक होत असेल आणि तीही तमोगुणी रजोगुणी, सत्वगुणाची प्रवृत्ती निर्माण होत नसेल तर याचा काय उपयोग? अर्जुन पुढे वर्णन करतो, आता रजोगुणाचे हनन तेची शमदमादि साधन निरोधिता इंद्रिय गण कैसे होय. अगोदर रजोगुणाचा विचार करूया. अर्जुन म्हणतोय आता रजोगुणाचे हनन, रजोगुणाचं प्राबल्य कमी असावं यासाठी काय करावं? ऋषीमुनींनी सांगितले, योग्यांनी सांगितले, तो मार्ग आहे. आणि तेची शमदमादि साधन निरोधिता इंद्रिय गण कैसे होय. शम आणि दम, शमन आणि दमन, अर्थात दमन विरोध करणे आणि शमन योग्य मार्गाने उपभोग घेणे, मर्यादित उपभोग घेणे किंवा शास्त्र ज्या पद्धतीची उपभोगाची व्याख्या करतं त्या मर्यादेत उपभोग घेणे, त्याला आपण शमन असं म्हणतो. योग्य मार्गाने शमन करणं सगळ्या इंद्रियांच्या वासना. पैसा कमवणं असेल, ज्या पाचही कर्मेंद्रियांच्या मार्गानं आपण उपभोग घेतो ते सगळे उपभोग हे मर्यादित किंवा केवळ प्रकृती पुरते इतकेच असले पाहिजे. आणि मग त्यासाठी कोणती साधनं आहेत? तर शम आणि दम या दोन साधनांचा विचार आहे. निरोधिता इंद्रियगण कैसे होय. आणि जर ते या चौकटीच्या बाहेर पडू लागले तर या इंद्रियांचा विरोध, निरोध, शमन, दमन कसं करावं, काय करावं, काय साधन आहे त्याच्याही पलीकडे. आता पुढे दासोपंतांनी अगदी वाणीपासून सुरुवात केली आहे, तो भाग आपण उद्या बघू. पण या सगळ्या इंद्रियांच्या वरती नियंत्रण मिळवण्याचं काम करत असताना मुळात त्रिगुण हा त्याचा मूलभूत आधार आहे. आणि या त्रिगुणातल्या तम आणि रज या दोघांना नियंत्रित करणं हे अधिक महत्वाचं आहे. ते कसं करायचं याचा पुढे हळूहळू अभ्यास अर्जुनाच्या तोंडून दासोपंत वदवून घेत आहेत. उद्या पुढचा भाग बघू. आज इथेच थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.